नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे आठ जून. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी आज जोरदार पाऊस, कोणत्या ठिकाणी वारा वादळ आणि कोणत्या ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे. त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळचे वाजले आहेत नऊ. आपण बघतोय की नाशिक या ठिकाणी आज सकाळीच वातावरण ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर त्र्यंबक, इगतपुरी, सिन्नर, निफाड, वणी या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला सकाळच्या सुमारास पावसाच्या सरीसुद्धा बघायला भेटणार आहेत मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही जर बघितलं की डहाणू, जव्हार, वाडा, पालघर, विरा, वसई विरार, ठाणे, उल्हासनगर, नवी मुंबई, नेरळ मुंबई, खोपोली, पेण, अलिबाग, रोहा या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला सकाळी सकाळी पावसाच्या सरीसुद्धा बघायला भेटणार आहे मित्रांनो. तसेच कोकण किनारपट्टी म्हणजे रत्नागिरी, राजापूर, चिपळूण, सावंतवाडी या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे, पण त्या ठिकाणी कमी स्वरूपात पाऊस आपल्याला सकाळी त्या ठिकाणी बघायला भेटू शकतो. कोल्हापूर, सांगली, निपाणी, कराड, विटा, वडूज, जत, गोकाक, बागलकोट, विजयपूर या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणी कोणताही पाऊस आपल्याला सकाळच्या सुमारास बघायला भेटणार नाही. नंतर अहिल्यानगर या ठिकाणी आपण जर बघितलं तर अहिल्यानगर, बीड, जामखेड, दौंड, करमाळा, बार्शी, पेठ, काईज, परळी, लातूर तसेच पुणे विभागामध्ये पुणे, जेजुरी, बारामती, दौंड, इंदापूर, करमाळा या ठिकाणी सकाळचं वातावरण एकदम ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणी कोणताही पाऊस आपल्याला सकाळच्या सुमारास बघायला भेटणार नाही मित्रांनो. त्यानंतर संभाजीनगर या ठिकाणी जर आपण बघितलं तर संभाजीनगर, पैठण, गंगापूर, अंबड तसेच भगूर, गोंडेगाव, गेवराई तसेच आपण इकडे जर बघितलं तर वैजापूर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे सकाळचं वातावरण. तर काही ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शनसुद्धा आज घडू शकते. नाशिक विभागामध्ये आपण जर बघितलं तर सकाळच्या सुमारास थोडा हलकासा पाऊस त्या ठिकाणी पडू शकतो. तसेच आपण इकडे जर बघितलं की मालेगाव, मनमाड, चाळीसगाव, पाचोरा, पारोळा, धुळे, अंमळनेर तसेच जळगाव, साक्री या ठिकाणी सुद्धा वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. तर मात्र त्या ठिकाणीही पाऊस कोणता पडण्याची आपल्याला चिन्ह दिसत नाही आहे. मात्र हा जो वातावरण आहे ते किती वाजेपर्यंत आपल्याला पाऊस दाखवत नाही किंवा किती वाजेनंतर आपल्याला पाऊस सुरू होणार आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये आपण ते बघूया. तर तुम्ही जर बघितलं की दोनच्या सुमारास किंवा तीनच्या सुमारास तर आपण इथं बघतोय की नाशिक विभागामध्ये सकाळचं वातावरण एकदम झिरो होतं, तर त्या ठिकाणी आता झिरो पॉईंट पाच या ठिकाणी एवढा मिलीमीटर पाऊस पडू शकतो. तसेच त्याचबरोबर नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, सिन्नर, निफाड, वणी तसेच सापुतारा, वापी तसेच जव्हार, वाडा, शहापूर, राजूर, संगमनेर, सिन्नर या ठिकाणी दुपारच्या तीन नंतर मुसळधार पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. तसेच डहाणू, पालघर, वाडा, वसई विरार, ठाणे, उल्हासनगर, नवी मुंबई, नेरळ, मुंबई, खोपोली तसेच पेण, अलिबाग या ठिकाणी सुद्धा वातावरण हे पावसाचं असणार आहे. दमदार पाऊस होण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे मित्रांनो. तसेच जुन्नर, मंचर, अळकुटी, शिरूर, पुणे, राहू, चाकण तसेच सासवड या ठिकाणी सुद्धा वातावरण हे जोरदार पावसाचं असणार आहे. त्या ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. तसेच सातारा, कराड, पेठ, पठाण, इस्लामापूर तसेच खडोली, सांगली, तासगाव या ठिकाणीसुद्धा दुपारच्या तीनच्या सुमारास जोरदार पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तसेच राजापूर, पोंडा, मालवण या ठिकाणीसुद्धा, सावंतवाडी या ठिकाणीसुद्धा दुपारच्या तीन नंतर जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. आपण इकडे जर बघितलं की सोलापूर, तुळजापूर, पंढरपूर, बार्शी तसेच माहोळ, सांगोला या ठिकाणी दुपारच्या सुमारास कोणताही पाऊस पडणार नाही. मात्र त्या ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे आणि हलकासा वारा त्या ठिकाणी वाहण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर आपण हे बघितलं आहे दुपारच्या तीन वाजेपर्यंतचं वातावरण किंवा हवामान अंदाज. दुपारच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा बघणार आहोत की संध्याकाळच्या नंतर वातावरणामध्ये कोणता बदल होणार आहे किंवा कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.